हॅलो फ्रेंड्स, आज आपण डिझाईन ब्लाऊज बघत आहोत. तर त्यासाठी आपला गळा आहे 2.25 आणि खालून आपलं पाटीतलं 3.75 इंचाचं अंतर आहे ते घेऊन त्याच्यावर आपण 2.75 इंचाचं रुंदी टाकून घेऊया आणि चौकोन आखून घेऊया. आपल्याला गोल गळ्याला डिझाईन करायची आहे. फार सुंदर डिझाईन आहे, तुम्ही नक्की करा. गोल गळा, त्याला डिझाईन आणि आपण त्यात लटकन लावणार आहोत. तर तुम्ही सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे तसं तुम्ही शिवून घ्या. किंवा असं 2.75 इंच खालून घ्यायचं, वरून 2.25 इंच आपल्याला डीप गळा करायचा आहे थोडा, त्यामुळे ते डीप गळा गोल गळ्याला आकार देऊन घेऊया. हे असा मी आकार दिला. आता आपलं कापड आणि अस्तर एकमेकावर जोडून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याला गळा कट करून घ्यायचा, गोल गळा तसं तुम्ही कट करून घ्या एकावर ठेवून आणि मग नंतर सुंदर डिझाईन तयार करायची आपण. तर काय करायचं, आपलं ब्लाऊजचं कापड आहे ते उलट ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावर अस्तर आपलं ठेवून घ्यायचं आणि त्याला एक टीप मारून सगळीकडून टीप मारून घ्यायची. आपल्या गळ्याला, पाठीला, कमरेला सगळीकडं टीप मारून पक्कं करून घ्यायचं त्याला गळ्याला. इथे इतकी सुंदर डिझाईन आहे, हे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला पण विसरू नका. अशी गोल गळ्याची डिझाईन, काठ्याचे ब्लाऊजची का साडीतले कापड त्यातलं पुरं काढून त्याला गोल गळ्याची डिझाईन तयार केलेली आहे. अशी तुम्ही ते गोल गळ्याची डिझाईन करू शकता तयार. मी सोप्या पद्धतीने अगदी छोटे छोटे टिप्स सांगून तुम्हाला डिझाईन कशी तयार करायची ती पण सांगितलेलं आहे. तर असेच पूर्ण शिलाई मारून घ्यायची पाटीला, इकडं तिकडं पाटीला, गळ्याला, सगळ्या पूर्ण चारही बाजूने आपण शिलाई मारून घेऊया आणि तयार करूया. लटकन एवढे सुंदर वाटतात, यातले लटकन मी जे तयार केले ते फार सुंदर लटकन आहेत आणि फार सुंदर डिझाईन वाटते. तुम्ही नक्की ट्राय करा. एकदा हा व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. हे असंच परत शिलाई मारल्यानंतर हे असं जे कापड आपलं उरतं शिल्लक ती सगळं कट करून घ्यायचं, खालून इकडून सगळ्या बाजूनी कापड कट करून घ्यायचं. असं ते सगळं कापड कट करून घेऊन अस्तरच्या बरोबर आपलं ब्लाऊजचं कापड करून घ्यायचं गळ्यातलं आकार आहे ते. आता आपण गळ्याला सुरुवात करूया लावायला. तर आता आपण घेऊया पाठीतले टक्स पहिल्यांदा. तर इथं 1.5 इंचावर खूण करून घ्यायचं आणि पलटून घेऊन इथं दोन अशा खुणा करून घ्यायचा आणि डासची उंची ठेवायची 4.25 इंच आणि अर्ध्या इंचाचा साधारणतः अर्धा इंच घेऊन त्याचं मारून घ्यायचं. डास घेताना मागं करून घ्यायचं कापड आणि दोन्ही डास आपण त्याप्रमाणे मारून घेऊया. अर्धा इंच धरायचं त्याचं कापड आणि 4.25 इंचावर उंचीचा डास मारून घ्यायचा. आपण गळ्याला सुरुवात करूया. ही साडीचं कापड आहे माझं. साडीतलं थोडंसं कापड कट करून घ्यायचं डिझाईन करण्यासाठी आणि त्याला असे चौकोन चौकोन छोटे छोटे तुकडे करून त्याला त्रिकोण करून हे असं आकार द्यायचं आणि ते एकामागे एक असे आकार जोडून घ्यायचे. फार सुंदर डिझाईन तयार होईल. तुम्ही त्याप्रमाणे तशी डिझाईन तयार करून बघा, तुम्हाला फार सुंदर वाटेल आणि अगदी सोपी आणि सहज करता येणार अशी डिझाईन आहे. असे छोटे छोटे चौकोन तयार करून घ्यायचे आणि त्याचा त्रिकोण आकार देऊन त्याला एका पाठोपाठ एक असे गोल गळ्यावर व्यवस्थित असे जोडून घ्यायचे आणि मगच एकामागे एक तेवढ्यालाच सगळ्या कळ्यांमध्ये सारखं अंतर असलं पाहिजे. कळी लहान मोठी किंवा मागे पुढे असं नाही झालं पाहिजे. सगळं व्यवस्थित हळूहळू एकामागे एक आकार देत असं लावून घ्यायचं. आणि त्याच्यावर आपण जेव्हा लेस लावतो तेव्हा इतका छान असा सुंदर गळा तयार होईल ना. तेव्हा मी तुम्हाला कळ्या कशा करायच्या हे पण सांगते. असं चौकोनी कापड घ्यायचं, असं त्रिकोण करायचा, इकडून इकडून दुमडायचं आणि लावायचं. परत एकदा तुम्ही पहा, चौकोन घ्यायचा, त्रिकोण करायचं, त्याला इकडून इकडून दुमडायचं आणि परत लावायचं. या प्रकारे मी सगळ्या कळ्या तयार केलेल्या आहेत, तरी तुम्ही लावा. मी सगळ्या कळ्या आपण लावून घेतलेल्या आहेत. तर लावून घेतल्यानंतर कापड उलट करून घेऊन ते वेस्टचा जे कळ्याचा भाग आहे तो कट करून घ्यायचा. असा आपला गळा आहे तो उलटा टाकायचा आणि ते सगळं कापड वेस्टचं कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर आता आपण पायपिंग लावूया त्या गळ्याला. पायपिंगसाठी हो का असा 1 इंच रुंदीची एकदम अशी तिरकस अशी कापड कट करून घ्यायचा. कापड कट करताना तिरकस तिरकस कापड कट करायचा, क्रॉस कापड असावा एकदम. सरळ पट्ट्या कधीच काढू नका, क्रॉस पट्ट्या काढायच्या आणि त्या पट्ट्या अशा जोडून घ्यायच्या एकमेकावर, अशा तिरकस ठेवून सरळ जोडायचं, म्हणजे त्याचे टोक असे तिरकस दिसले पाहिजे एकमेकाला. आणि कापड जोडताना सरळ जोडायचं, म्हणजे जोडून घेतल्यानंतर ते तिरकस दिसेल. आणि मग त्याला एक टीप मारून घ्यायची. पायपिंग कसं करायचं ते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरी तसंच तुम्ही करून घ्यायचं. टीप मारल्यानंतर आपण पायपिंग करून घेऊया. हे बघा, इथं थोडंसं पाव इंच अंतर धरून तिथून टीप मारून घ्यायची सरळ, व्यवस्थित, लहान मोठं होऊ द्यायचं नाही. अशी सरळ गोल आकार टीप देऊन घ्यायची, पाव इंचच अंतर सोडायचं त्यामध्ये आणि अशी गोलाकार सगळी टीप मारून घ्यायची. हे बघा, ही आपण टीप मारून घेतली. आता हे टीप मारून घेतल्यानंतर आपण ते पायपिंगसाठी दुमडून घ्यायचं.
हे काही असं दुमडून घेऊन त्या दोन्हीच्या मधोमागून शिलाई चालू द्यायची, इकडच्या आणि इकडच्या खाचेच्या मधून शिलाई घ्यायची आणि सरळ शिलाई चालू द्यायची आपली, म्हणजे असं पायपिंग सुंदर तयार होईल. पाठीमागूनही फिनिशिंग दिसेल, आपल्या मागणं पण फिनिशिंग छान दिसेल. असं सरळ चालू द्यायचं आपण. पूर्ण पायपिंग अशी गोलाकार व्यवस्थित गडबड न करता करून घ्यायची. ती फार सुंदर डिझाईन तयार होईल. अशी तुम्ही फार सुंदर डिझाईन आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी वाटली डिझाईन. आता लेस लावून घेऊया त्या डिझाईनवर. थोडंसं पायपिंग दिसू द्यायचं गोट थोडासा आणि थोडं त्या कळ्यांवर आपण दोन्ही साईडला असं धरून व्यवस्थित अशी लेस लावून घ्यायची. दोन लेसला दोन टिपा मारून घ्यायच्या. या अशा सरळ गोलाकार अशी, बिलकुल ताणायचं नाही, ओढायचं नाही, म्हणजे आपला जेणेकरून गळ्याचा आकार बदलला नाही पाहिजे. असं सरळ आपण लेस लावून घ्यायची. हे काही झाला आपला गोल गळा तयार, किती सुंदर दिसतो. आता आपण त्याच्यात लावायचे लटकन तयार करायचे आपल्याला, तर लटकन तयार करून घेऊया. लटकनसाठी असा 1 इंच रुंदीचं कापड, साडीतलं कापड आहे हे, हे कापड कट करून घ्यायचं आणि त्याला चुन्या देऊन घ्यायच्या. अशा चुन्या ह्या लहान मोठ्या घ्यायच्या नाहीत, सारख्या आकाराच्या चुन्या घ्यायच्या आणि अशा मस्त ते आपल्याला लटकनसाठी चुन्या लागतील, त्यासाठी हे अशा चुन्या देऊन घ्यायच्या. 1च इंचाचं कापड कट करून घ्यायचं, साडीतला थोडा कापड काढून घेऊन डिझाईनसाठी. साडी आणि ब्लाऊजचा जर कॉम्बिनेशन करून डिझाईन बनवलं ना, एकदम सुंदर डिझाईन तयार होईल. याप्रमाणे चुन्या घालून घ्यायच्या. या अशा आपल्या हे झाल्या चुन्या घालून. आता आपण काय करायचं, कापड ब्लाऊजचं कापड असं गोल आकार कट करून घ्यायचं आणि त्याला असं दुमडून त्याचा असा गोल आकार येतो काय बघायचं. अर्ध चंद्र आकार कापड अगोदर कट करून घ्यायचं, त्याच्यानंतर असे 4 टोप करून घ्यायचे असे गोल आकारमध्ये डबल करून घेऊन त्याचे 2 करून घ्यायचे. चंद्राकार अगोदर करायचा, मग त्याचे 2 करून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण तयार केलेलं चुन्या दिलेलं जे फ्रिल तयार केली आपण ती त्याच्यावर लावून घ्यायची. एका भागावरती सरळ भाग ठेवून आणि त्याच्यावर परत उलटा दुसरा भाग ठेवून घ्यायचा आणि त्याला पण टीप मारून घ्यायची असे सरळ. परत त्याला सरळ करून घ्यायचं आणि त्याच्यावर एक दाब टीप टाकून घ्यायची सरळ करून घेऊन. हे किती सुंदर लटकनचं तयार होईल. त्याच्यावर अशी दाब टीप टाकून घेतली. आता हे लटकन तयार झाले. याप्रमाणे आपण 4-5 लटकन तयार करून घ्यायचे कापड असेच. 5 तयार झाल्यानंतर हे तसे अर्धा चंद्राकार कट करायचा आणि आपण त्याच्यामध्ये मधोमध करून असा गोलाकार घेऊन आकार कट करून घेऊन आपण ती तयार करून घ्यायची 5 असे. तर आपण एक नॉड घ्यायची. नॉड ही साधारणतः 20 इंच लांबीची असावी ह्या लटकनसाठी. मग आपण ती लटकन लावून घ्यायचं. लटकनचा जो फील आपण तयार केलं होती खाली आणि जो त्या नॉडला दोन्ही साईडला अशी गाठ मारून घ्यायची आणि गाठीकडच्या साईडने त्याचं टोक ठेवून आपण त्याला मागावर करून तिथं लटकन एक लावून घ्यायचं. कात्रीने व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि ती ओढून घ्यायचं, मधोमध काढून ओढून घेतल्यानंतर बघा ही अशी सुंदर लटकन तयार होईल. हे एक लटकन झाल्यावर आपल्याला असे 5 लावून घ्यायचे. तर त्याप्रमाणे आपल्याला 5 आहे. दुसरं लावताना त्याच्या टोकाकडे त्याचं टोक ठेवायचं. पहिल्याचे जो आपण लटकन लावले त्याच्या टोकाकडे टोक ठेवून जिथून आपल्याला शिलाई घ्यायची तिथं खून करून घेऊन आपण 3 बोटं एक साधारण अंतर त्यात ठेवायचं. त्यामुळे आपण ठेवूया त्याचं 3 बोटं अंतरमध्ये ठेवून आपण ती लावून घ्यायचं. तर आपल्या प्रत्येक आता लटकनमध्ये 3 बोटाचं अंतर राहिलं पाहिजे असं या प्रकारे. आणि त्याला परत सरळ करून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे लटकन तयार होईल. परत तिसरं लटकन हे आपण त्याचप्रमाणे लावून घ्यायचं. त्याच्या टोकाकडे ह्याचं टोक करायचं आणि शिलाई मारून घ्यायची सरळ. परत आपली शिलाई कुठून येते तिथं खून करून घेऊन 3 बोटावर खून करायची आणि तेवढंच अंतर प्रत्येक फुलामध्ये तेवढंच अंतर ठेवायचं आणि सरळ ते व्यवस्थित कटिंग करून घेऊन परत पलटून घ्यायचं. हे बघा किती सुंदर आपले लटकन तयार होत आहेत. 3 आपले लावणे झाले. आता आपण चौथा लावूया. त्याचप्रमाणे त्याच्या टोकाकडे ह्याचं टोक करायचं आणि शिलाई घ्यायची. परत शिलाईच्या ठिकाणी आपण ती खून करायची आणि 3 बोट अंतर घेऊन असं सगळ्यामध्ये तेवढंच अंतर असलं पाहिजे. 3 बोट अंतर घ्यायचं म्हणजे आपण तुम्ही 2 इंच 1.5 इंच कितीही अंतर ठेवू शकता, पण सगळ्या फुलांमध्ये तेवढंच अंतर असलं म्हणजे सारखे दिसणार ते आणि लटकन सुंदर तयार होणार. हे असे आपले 4 लावून झाले. त्याचप्रमाणे आपण हे पाचवंही लावून घेऊया. हे असं आणि पाचवंही लावून घेते. तिथे तिथे समान अंतर ठेवून घ्यायचं. समान अंतर ठेवून आपण पाचही फुलं लावून घेतलेले आहेत. आणि मग बघा हे सुंदर लटकन तयार झालेलं आहे. ते दुसरं लटकन. आता आपण हे दोन्ही लटकन आपल्या ब्लाऊजला अटॅच करून घेऊया. किंवा आपलं ब्लाऊज गळा, आता या गळ्याला वरनं 3 इंचावर खून करून घ्यायची आणि 3 इंचावर तिथं लटकन लावून घ्यायचं. दोन्ही खुणा समान असल्या पाहिजे आणि तिथं लटकन लावताना त्या लटकनला एक गाठ मारून घ्यायची. आपली ती नॉड असल्यामुळं सटकण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, सटकू शकते. त्यामुळे नॉडला लावण्या अगोदर एक गाठ मारायची आणि तिथे ते तशी गाठ मारून तिथे लावून घ्यायचं.
3-3 इंचावर दोन्ही समान असे. पहा आपलं सुंदर गळा आणि लटकन तयार झालेले. अगदी कमी वेळात खूप सुंदर डिझाईन तयार झाले. आणि तुम्ही जरूर ट्राय करा हा गळा आणि डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंट्स करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटन पण दाबायला विसरू नका. हे सुंदर डिझाईन तयार करा. बाय.